तर आताची महत्त्वाची Breaking News समोर येते कुणाल कामरा प्रकरणासंदर्भातली. कुणाल कामरा मुंबई पोलिसांसमोर हजर होणार आहे. 31 मार्चला कामरा पोलिसांसमोर हजर होणार असल्याची माहिती समोर येते. मुंबई पोलीस कुणाल कामराची चौकशी करणार आहेत. या क्षणाची अतिशय महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. कुणाल कामरा याने शिंदेंविरोधात केलेल्या वक्तव्यानंतर मुंबई पोलीस त्याच्या मागावर आहेत. मात्र तो तामिळनाडूमध्ये असल्याचं बोललं जात होतं आणि त्या पार्श्वभूमीवर महत्त्वाची अपडेट. याविषयी अधिक माहिती देण्यासाठी आपले प्रतिनिधी सचिन गाड आपल्यासोबत जोडले गेलेत. सचिन, अतिशय महत्त्वाची अपडेट समोर येते. कुणाल कामरा मुंबई पोलिसांसमोर हजर होणार आहे.
नाही, कुणाल कामराला 7 एप्रिलपर्यंत अटकेपासून संरक्षण दिलेलं आहे आणि आता अशी माहिती मिळते की कुणाल कामरा हा 31 तारखेला खार पोलिसांसमोर हजर होणार आहे. त्याला हजर होण्यासाठीचा दुसरा समन्स खार पोलिसांनी बजावलेला होता आणि त्याच तारखेला कुणाल कामरा हा पोलिसांसमोर हजर होण्याची शक्यता आहे. मात्र आपण बघितलं तर कुणाल कामराला शिंदे सेनेच्या अनेक कार्यकर्ते असतील, नेते असतील, त्यांनी धमक्या दिलेल्या आहेत आणि जेव्हा आता कुणाल कामरा हा मुंबईत येईल आणि पोलिसांसमोर हजर राहील तेव्हा पोलीस कशा प्रकारे त्याची सुरक्षा करतात आणि शिंदे सेना यावरती काय भूमिका घेते हे पाहणं देखील महत्त्वाचं असेल.
नक्कीच, धन्यवाद सचिन तुम्ही दिलेल्या महत्त्वपूर्ण माहितीबद्दल. तर आपण पाहतोय आधीच मद्रास हायकोर्टानं कुणाल कामराला अटकेपासून दिलासा दिलेला आहे. 7 एप्रिल पर्यंत हा दिलासा देण्यात आलाय. त्यानंतर मात्र महत्त्वाची घोषणा कुणालकडून करण्यात येते. लवकरच तो मुंबई पोलिसांसमोर हजर होणार.